समन्वयची तुमची अं, नारायणगावला बैठक झाली महायुतीची, काय ठरलं, कसं नियोजन असणार आहे?
आज आपण अ, आढळराव पाटील खासदार लोकसभेचे शिरूर गटातले, तर यांना खासदार करण्यासाठी तिन्ही जे आपल्या युतीचे सरकारमध्ये जे घटक आहेत, अ, आज अ, आपले तालुक्याचे, आपल्या याचे अ, राज्याचे मुख्यमंत्री, उप दोन्ही उपमुख्यमंत्री तर या भाजप सरकारमध्ये सहभागी आहेत. तर त्यांच्या विचाराचे आज आपल्याला महाराष्ट्रातून जे खासदार आपल्या शिरूर लोकसभेतून द्यायचे आहेत तर ते ते आपल्या त्यांच्या विचाराचे द्यायचे आहेत. कारण कसे की ज्यावेळेस दादांनी पक्ष बदलला नाही म्हणता, दादांनी ज्यावेळेस अ, याच्यातून अ, पवारसाहेबांच्या गटातून सेपरेट गट तयार केला त्यावेळेस का केला? दादांचा त्याच्यात काय स्वार्थ होता? त्यांच्याकडे काय स्वार्थ नव्हता. त्याचं कारण असं आहे, बरेच आता राजकारणात मोठे एकत्र पक्ष फुटून एकत्र लहान लहान घटक पक्ष येऊन बरेच दिवस झाले. राज
तो एक विषय वेगळा आहे. आता प्रश्न मुद्दा असा आहे की आता तुमची महायुती झालेली आहे. जुन्नर तालुक्यामध्ये आशाताई बुचके, शरददादा सोनवणे आणि विद्यमान आमदार अतुल बेनके तिघही एकत्र येण्याचं चित्र दिसतंय. ह्या तालुक्यामध्ये कसं चित्र पाहायला मिळेल? महाआघाडीचे उमेदवार महाआघाडीचे उमेदवार इथले स्थानिक आहेत अमोल कोल्हे, तालुक्यामधून मताधिक्य कोणाला मिळेल किंवा तुमचं नियोजन कसं असेल?
ज्यावेळेस आज आशाताई बुचके, शरदा सोनवणे आणि अतुल शेठ बेनके हे आज या तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत, तर आज आपण आढळराव पाटलांच्या खासदार म्हणून त्यांचे आज प्रचारासाठी या महायुतीची आज बैठक समन्वय बैठक झाली आहे. या समन्वय बैठकीत जरी इतर पक्षाचे विविध क्षेत्रात जे विरोधात भांडणारे सगळे मित्रपक्ष एकत्र झाले आहेत आणि हे मित्रपक्ष ताकदीने एकत्र येऊन, मनाने एकत्र येऊन आढळराव पाटलांचा मोठ्या मताधिक्याने जुन्नर तालुक्यात त्यांना मोठं मताधिक्य मिळवून देण्याचं सगळ्यांमुळं ठरलेलं आहे आणि ते साक्षात उतरणार आहे काही दिवसात, हे सगळं जनतेला पाहायला मिळेल.
खामुंडी गावची परिस्थिती कशी असेल?
खामुंडी गावाची परिस्थिती सुद्धा आहे ना, ज्यावेळेस अतुल शेठ बेनके साहेबांनी आम्हाला जे भरभरून दिलं ते अतुल शेठ बेनके साहेबांच्या या माध्यमातून गावाचा विकास झाला आणि त्यामुळं आज आढळराव पाटलांच्या पाठीशी खामुंडी गाव शंभर टक्के ताकदीशी उभं राहील.
तुमच्या गावचे काही स्थानिक मंडळी असे म्हणत आहेत की बाबा कांद्याला बाजारभाव नाही, त्यामुळे लोक प्रचंड नाराज आहे, ऐंशी टक्के खामुंडी कोल्ह्यांच्या मागे उभी राहील असंही काही सांगतायत.
त्याचं कारण असं आहे, ते बोलणं स्वाभाविक आहे, पण तरी पण हा जो प्रश्न आहे हा अखंड भारत देशाचा आहे, हा पुरता महाराष्ट्राचा पण आहे, पण त्याच्यामध्ये याच्यातून शंभर टक्के सुधारणा होणार आहे. इथून पुढच्या काळात आपल्या विचाराचा ज्यावेळेस खासदार जाईल लोकसभेत आपल्या तालुक्याचे खेड, आंबेगाव, जुन्नर व बाकीचे जे कांदा पिकवणारे तालुके आहेत त्या सगळ्या तालुक्यात ज्यावेळेस आपल्या विचाराचे लोक जातील त्यावेळेस त्याच्यावरती मोदी साहेब विचार येऊन पुढचे दिवस चांगले येतील ही आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
आज आपण तुमची समन्वयाची बैठक पाहिली, आशाताई बुचकेची प्रचंडी त्यांची दिसली नाही, भाजपचे तालुका प्रमुख संतोष खैरे पण दिसले नाहीत.
त्यांचे काही वैयक्तिक प्रॉब्लेम असतील, काही आजारी बिजारी असेल किंवा काही त्यांचं नियोजित कार्यक्रम असेल, त्या कार्यक्रमामुळे ते उपस्थित राहिले नाही, पण पुढच्या वेळेस ते आठ तारखेनंतर ते उपस्थिती दाखवतील.
जुन्नर तालुक्यामधून आढळरावांना किती मताधिक्य मिळेल एक अंदाज काय वाटतो?
जुन्नर तालुक्यातून कमीत कमी आढळरावांना चांगल्या प्रकारे म्हणजे मतदाधिक्य मिळेल आणि ते निर्णायक मिळेल.
शिरूर लोकसभा मतदारसंघामधून आढळराव किती मताधिक्य घेऊन विजयी होतील काय वाटतं तुम्हाला?
कमीत कमी दीड ते दोन लाख मतदाधिक्याने ते निवडून येतील, कारण का आपल्या या शिरूर लोकसभेच्या मतदारसंघात कमीत कमी पाच आमदार आपल्या विचाराचे आहेत, त्यामुळे ते कमी कमी दीड ते दोन लाख मतांनी निवडून येण्याची अपेक्षा आहे.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी जी कामं केली ती सगळ्यांच्या पुढ्यात आहे. मतदारांनी कोल्हेंना का नाकारावं आणि आढळरावांना का स्वीकारावं, तुम्हाला काय वाटतं?
कोल्ह्यांना नाकारायचा विषय तो आज ज्यावेळेस पक्षीय राजकारण आहे, मोदी सरकारवरती आहे आणि प्रत्येकाला वाटतं केंद्रात मोदी सरकार असल्यामुळं कोल्हे जर आज जर राहिले तर आपलं जर समजा सरकार मोदींचं तयार झाल्यानंतर आपलं खासदार नसल्यामुळं आपले विचार वरती पोचणार नाही, म्हणून शिवाजी आढळराव पाटलांना वरती पाठवण्याचा मानस लोकांना मध्ये दिसतो.
आपण पाहतोय या महायुतीमध्ये शिवाजीराव आढळराव यांच्या विजयासाठी हे सगळे कार्यकर्ते मेहनतीने उतरलेले आहेत. आम्ही तीनही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येऊन शिवाजीराव आढळराव यांना दिल्लीमध्ये पाठवणारच असा त्यांचा चंग आहे. पाहूया प्रत्यक्षामध्ये मतदान पेटीमध्ये चित्र काय पाहायला मिळतंय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.